सो हे नऊशे रुपयाला आहेत. ओके, आणि हे जे आहेत ते चारशे रुपयाला. हे फॉर्मल आहेत ऍक्च्युली. अगेन त्याला छान सॉफ्ट असा फील दिलेला आहे, चांगला हील आहे. हे जे डॉक्टर्स कम्फर्ट म्हणतात किंवा सॉफ्ट हे म्हणतात ते आहेत आणि मला हे प्रचंड आवडले आहेत. मी स्वतः यातला एक पीस घेऊन जाणार आहे. I am very much sure because त्याचा लुक आणि फील खूपच छान आहे. चारशे चारशे रुपयामध्ये बेस्ट डील आहे खरं तर. नेहमी घालायला कुठेही कम्फर्टेबल आहे. थाउजंडला आहे पण त्याचा लुक अगदी डिझायनर आहे. अगेन सोल बघा त्याचे, नॉन स्लिप सोल आहे, ग्रिप आहे त्याला छान अशी, एकदम छान अशी. फारच ब्लिंग जर तुम्हाला काही करायचं असेल, so these are proper party wear. बाराशे रुपये. त्याची क्वालिटी खूप छान आहे. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. आज काहीतरी हटके करूया असं नेहमी म्हणते आणि म्हणूनच आज सुद्धा तुझ्याच काही प्रश्नांची उत्तरं शोधायला मी निघाले. काही दिवसांपूर्वी आपण एक्सप्लोर केलं होतं ते kamathipura market. त्याबद्दल मला बऱ्याच रील्स व्हायरल झाल्या, त्याबद्दल बरंच विचारलं गेलं की हे मार्केट नक्की कुठे आहे, ते जाण्यालायक आहे का, कारण काय एरियाचं नाव तसं होतं, त्या एरियाबद्दल आपण बरंच काही ऐकतो, पण आता गोष्टी बदलल्या आहेत आणि म्हणूनच मी निघाले ते तुझ्यासाठी एक्सप्लोर करायला. आणि तू पाहिलंस इथे बऱ्याच गोष्टी मिळतात, पण त्याच सोबत एक अशी गोष्ट आहे किंवा एक असं शॉप आहे ज्यांनी माझं लक्ष वेधून घेतलंय आणि तिकडे नक्कीच यायला हवं. तिकडे एक्सक्लुझिव्ह डिझायनर वेअर किंवा आगळं सेलिब्रिटी स्टाईल चप्पल, shoes, वेगवेगळे फुटवेअर मिळतात. ते कुठे आहे आणि तिथे काय कलेक्शन आहे, चल पाहूया. तर शिरता शिरताच तुम्हाला नजरेत पडतात ते त्यांचं हे वास आणि व्हरायटी असलेलं कलेक्शन. दुकानाचं नाव तू पाहिलं असशीलच, पण तिथे काय मिळणार आहे त्याचे सगळे डिटेल्स तुला जाता जाता देणार आहे, पण त्यांचं कलेक्शन थोडक्यात काय आहे चल पाहूया. तर Wow Collection मध्ये आपण आलेलो आहोत आणि तिथलं कलेक्शन खरंच वाव आहे की जसं आम्ही आत आलो तसं एका क्या स्टार्टिंग रेंज है आपका शॉप में? मतलब बहुत सुपर कलेक्शन है एक तो जहां तक नजर जा रही है मुझे समझ में नहीं रहा है कि मैं कौन सा पीस लेके घर पे जाने वाली हूँ.
हाँ यस मैम, कलेक्शन
सो क्या स्टार्टिंग रेंज है?
मेरे पास मैडम कैसे थ्री हंड्रेड थ्री फिफ्टी से स्टार्ट है और मैक्सिमम थ्री थाउजेंड तक है।
ओके Okay वाह,
customer choice on depend है, जैसे कस्टमर चॉइस करेगा वैसे उसका प्राइस रहेगा। जैसे आप ये आप एक ट्रेंडिंग करके ये पीस ले लोगे तो ये नाइन फिफ्टी रुपीज़ का है।
ओके
Cheap and best price है सिस्टर, क्योंकि ये अपना खुद का मेक है, है ज़्यादातर क्वालिटी एकदम बेस्ट है।
okay राईट. ह्याची क्वालिटी खूपच छान आहे आणि ते स्टर्डी आहे, कारण की जेव्हा तुम्ही हातात घेता तेव्हा तुम्हाला त्याची स्टर्डीनेस कळते. सो आपण त्यांच्याकडे बरेच कलेक्शन आहे, ते काय एका व्हिडिओमध्ये दिसणार नाही, पण थोडक्यात बघूया की बेस्ट कलेक्शन काय आहे. So three hundred three fifty का जो रेंज है वो क्या आता है?
फिफ्टी में जैसे मैक्सिमम ये पल वाला आ जाएगा, ये अपना हैंड वर्क जैसे नॉर्मल यूज करते हैं ना वैसा ही, ये नॉर्मल वाला थ्री फिफ्टी रुपीज़ का है।
ओके, सो हे बघा, हा वाव. सो हे बघा, असे छान बेसिक असले तरी त्याचे लुक खूप सुंदर आहे, ऍक्च्युली खूप सुंदर आहेत. बघितलं तर त्याच्यात कोल्हापुरी स्टाईल मध्ये पण तुम्हाला थोडेसे, ये भी सेम रेंज आहे.
ये नहीं, ये सिक्स हंड्रेड रुपीज़।
ओके, हे सहाशे रुपये आहे, पण ती किती सुंदर आहे बघा. कोल्हापुरी आहे, वेजेस आहेत. मी स्वतः वेजेस हिल प्रेफर करते because त्याला एक वेगळा स्टर्डीनेस येतो. सो येस, ये क्या रेट?
ये भी ट्रेंडिंग आइटम है, बहुत क्लास आइटम है, सिक्स हंड्रेड रुपीज़ का, ओनली फॉर सिक्स।
ओके, सहाशेची रेंज आहे, पण काय सुंदर कलर्स मिल जाते हैं ये कैसे?
कलर ऑप्शन में मैं फोर फोर फाइव कलर ऑप्शन है इसमें।
ओके, सो ह्याच्यात कलर ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे, पण हा पीस बघा त्याचं. सो सेम ह्याच्यामध्ये त्यांच्याकडे पाच कलर्स आहेत आणि सुंदर असा पीस आहे. खरं तर जर आपण घालूनच बघूया, सो जरा लुक जर तुम्हाला बघायचा असेल तो अप्रतिम असा त्याला एक फील आहे. सिक्स फिफ्टी आहे. बार्गेन होता है या फिक्स प्राइस है?
नहीं मैम, कर देंगे, मार्केटिंग हो जाएगा, नो प्रॉब्लम।
हा, सो बघा, सो येस, सो तुम्ही हा व्हिडिओ दाखवलात तर ते नक्कीच बार्गेन करणार आहे.
अगर आपके कोई व्यूवर्स लोग आ जाएंगे तो डिस्काउंट भी मिल जाएगा।
मी नेहमी सांगत असते की तुमच्या बार्गेनिंग स्किल वरती आहे, तुम्ही येऊन दोन आणि इथे आलात ना तर एक पीस तुम्ही नक्कीच घेणार नाही आहात, तुम्ही दोन तीन पीसेस तरी घेणार आहात आणि ते घेणार असाल तर इकडे हे वासिम भाई आहेत, ते नक्कीच तुम्हाला बार्गेन करून देतील. सो और क्या ट्रेंडिंग आयटम है?
बस फॉर्मल में भी है, लोफर्स वगैरह भी है, shoes वगैरह, जैसे नॉर्मल ऑफिस वेयर करते हैं कंफर्ट जोन में, ये सब shoes वगैरह मिलेंगे, बेलेरिना मिलेंगे, ऑफिस स्टाइल में मिल जाएंगे।
वाव, सो हे बघा, वाव. सो हे सो हे थोडे फॉर्मल लुक वरती आहेत. हे ऍक्च्युली लोफर्स आहेत आणि छान ब्रॉन्झ कलर मध्ये आणि खूप लाईट आहेत. ऍक्च्युली जर तुम्ही आतमध्ये बघितलं तर त्याला छान असं फोम सारखा फील पण आहे, त्यामुळे ते पायाला फार कडक पण होणार नाही आहेत. त्याचा सोल सुंदर आहे, त्याला एक छान ब्रॉन्झ असा कलर आहे. क्या रेंज है इसका?
ये मैम नाइन हंड्रेड रुपीज़ का, ये फोर हंड्रेड रुपीज़ का।
ओके, सो हे नऊशे रुपयाला आहेत. ओके, आणि हे जे आहेत ते चारशे रुपयाला. हे फॉर्मल आहेत ऍक्च्युली. अगेन त्याला छान सॉफ्ट असा फील दिलेला आहे, चांगला हील आहे.
जर जवळून बघितलं तर तुम्हाला कळेल क्वालिटी मुळात खूप छान आहे. तुम्हाला हातात घेतल्यावरती एक स्टर्डीनेस, जसं मी म्हणते त्याचा एक फील येतो. सो अगेन तुम्ही घ्याल तशी रेंज आहे.
ये डॉक्टर कंफर्ट में है, फोर हंड्रेड रुपीज़ का, only for four hundred rupees.
वाव वा. सो हे जे doctors comfort म्हणतात किंवा सॉफ्ट हे म्हणतात ते आहेत आणि मला हे प्रचंड आवडले आहेत.
Doctor
मी स्वतः यातला एक पीस घेऊन जाणार आहे. I am very much sure because त्याचा लुक आणि फील खूपच छान आहे. चारशे चारशे रुपयामध्ये बेस्ट डील आहे खरं तर. नेहमी घालायला कुठेही कम्फर्टेबल आहेत. सायझेस काय मिळतं?
thirty seven to forty one sizes available.
Forty one sizes पर्यंत. पण समजा एखादी साईज असेल तर तुम्ही थोडी मोठी साईज बनवून देणार बनवून देणार असं पण म्हणतायत ते.
हाँ हाँ देना देना।
सो बेस्ट आहे. आणि जर तुम्ही बघितलं, जरा मला एक पीस प्रचंड आवडलाय खरं तर, Majja Pinkचा पिंक पीस आहे.
हॉट पिंक
हा किती ट्रेंडी आणि क्लासिक आहे बघा. हे बघा, असे सुद्धा त्यांच्याकडे छान कलेक्शन आहे. ह्याची काय रेंज आहे?
हे नाईन फिफ्टी रुपीज,
नाईन फिफ्टी रुपीजला आहेत. छान असा आगळा वेगळा हिल आहे त्याचा. बघा किती सुंदर आहे. त्याच्या जर खाली बघितलं तर त्यात बरेच ऑप्शन्स आहेत. ब्लॅक आहे, त्याच्यानंतर ह्याच्यात असे थोडेसे वेगळे वेगळे ऑप्शन्स सुद्धा आहेत. इथे जर तुम्ही बघितलं ना तर हे कलेक्शन अतिशय छान आहे बघा. त्याचे हिल्स सुद्धा, त्याला सुद्धा वर्क केलेलं आहे. ह्याची काय रेंज आहे ह्याची, त्या सगळ्याची?
ये फिफ्टीन हंड्रेड
फिफ्टीन हंड्रेडची रेंज आहे. ऍक्च्युली ते आहेत पण तसे. सो त्यात पण बघा किती सुंदर असं कलेक्शन आहे. हे अख्खं सेक्शन आहे खरं तर. वाव. सो हे फुल सिंड्रेला फीलचे shoes आहेत ऍक्च्युली. छान ग्लास सिंड्रेलाचा shoes जो राहिला होता तो shoes काहीसा असाच असेल असं मला वाटतंय. ग्लास नाहीये पण छान त्याला असं फील आहे. त्यात अगेन कलर्स आहेत.
कलर ऑप्शन पण आहे.
हे बघ. सो ह्याची काय रेंज आहे?
हे नाईन फिफ्टीला आहे,
नाईन फिफ्टीला आहे. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे ऍक्च्युली. जर तुम्ही बघितलं तर हे बघा. तर मी जसं म्हणतेय सारखं सारखं की तुम्ही जसे जसे पुढे जात तसे तसे तुम्हाला त्याच्यातले वेगवेगळे ऑप्शन्स मिळतील. याल तर तुमची नजर जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत तुम्हाला वेगवेगळं कलेक्शनच मिळणार आहे. म्हणजे हे बघा, इथे तर म्हणजे बघाल तिकडे सुंदर कलेक्शन आहे. फ्लॅट्स मध्ये आहेत, हिल्स, वेजेस मध्ये आहेत. हे बघा, हे पण किती सुंदर आहे. काय रेंज आहे याची?
ये एट फिफ्टीला आहे, आठशे
सो आठशे पन्नास. पण किती डेंटी आहे ते, किती सुंदर काम आहे ऍक्च्युली. खाली पण त्याचा छान शाईन आहे. आणि येस, प्लॅटफॉर्म वेजेस आहेत. तर मी जसं म्हणते तसं की वेजेस का घालावे तर ते कम्फर्टेबल असतात, फार कम्फर्टेबल असतात. पाय दुखण्याचं टेन्शनच नाही. आणि वेट बेट असेल तर ते आरामात तुमचं वेट घेतं. त्यामुळे मी स्वतः जर वेजेस घालत असेल तर तुम्ही बिनदिक्कतपणे वेजेस घालू शकता. ते बघा, वेजेस मध्ये त्यांच्याकडे असे अगेन ब्लॅक मध्ये जर तुम्हाला हवेत, हे बघा सुंदर असं कलेक्शन आहे. वाव, पार्टी वेअर ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे. ह्याची काय रेंज आहे?
ह्याची नाईन फिफ्टीला आहे.
Nine fifty. Okay, so आणि हलकी आहेत फार, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल जड आहे पण हे फारच हलके आहेत. पायाला हे किती गोड दिसतोय बघा. Very pretty, very light weight, golden आणि हे ब्रॉन्झ म्हणजे रोज गोल्ड मध्ये त्याचं ऑप्शन आहे. त्यात अगेन त्यांच्याकडे डेनिमचं सुपर कलेक्शन दिसतंय मला. अगेन जसं मी मध्ये मध्ये पुढे जाते पण एक एक पीसेस असे मध्ये मध्ये दिसतायत ना की नजर हटत नाहीये खरं तर त्यांच्यावरून माझी. सो याच्यात बघा त्यांच्याकडे छान असे डेनिमचं कलेक्शन पण आहे आणि हे थोडं वेगळं आहे ऍक्च्युली. मी अजून हे मार्केटमध्ये बघितलं नाहीये. ते फार मी स्टडीनेस का म्हणते म्हणजे फार राकट आहेत ते, त्याचं वा वा सॉफ्ट आहेत आणि त्याचा फील खूपच छान आहे. पायाला बघा तर दिसतात पण छान. सो आपण दोन्ही घालून बघणार आहोत सो that चांगला त्याचा अंदाज येईल मला. ॲक्च्युली फार कम्फर्टेबल आहेत आणि जर तुम्ही फार वेळ उभं राहणार असाल तर त्याला खाली छान फोम स्पॉन्ज दिलेला आहे बेसला, त्यामुळे हे कुठेही लागत नाहीयेत आणि फार लाईट वेट आहेत, त्यामुळे जड नसल्यामुळे ते दिसतायत जड, पण त्याच्यात पण बघा काय सुंदर ऑप्शन्स आहेत. हे काय रेंज आहेत?
थाउजंडला आहे.
थाउजंड ला. अगेन सगळ्याचे सोल ऍक्च्युली मी ह्यांच्या कलेक्शनच्या प्रेमात पडले. मी यायच्या आधी अजून शुअर की इथे काय मिळेल काय नाही, पण जर तुमची नजर येस, सो हे बघा अगदी त्याचा फील आणि त्याचा बेस खूप छान आहे. हे इम्पोर्टेड आहे. काय रेंज आहे याची? फोर्टीन हंड्रेड आहे. सो इम्पोर्टेड असल्यामुळे त्याचा जरा हा रेंज बदलते, त्याचा लुक आणि फील पण बदलतो. ऍक्च्युली जर तुम्ही हातात घ्याल तर तुम्हाला कळेल. सो हे सगळे फोर्टीन हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत. अगेन बार्गेनिंग होते इथे, त्यामुळे तुम्ही आलात तर इथे बार्गेनिंग तुम्ही इथे बघाल तर परत तुमची नजर हटणार नाही. इथे इतकं सुंदर कलेक्शन आहे. सो एक सगळ्यांमध्ये हील्स वेगवेगळे येतात, थोडे ब्लॉक हील्स आहेत. जर तुम्हाला स्टिलेटोज हवे आहेत तर स्टिलेटोज मध्ये तुम्हाला बघा एकदम थोडासा आगळा वेगळा हील आहे, पण अगेन तो फारच कडक आणि म्हणजे अजिबात हलणारा हील नाहीये. अनेकदा स्टिलेटोज मध्ये प्रॉब्लेम होतो की ते हील्स अगदी लेचेपेचे वाटतात, पण हे तसं नाहीये, फारच कडक हील आहे. त्यामुळे क्वालिटीच्या बाबतीत तुम्ही अगदी बिनदिक्कतपणे हे घेऊ शकता. इतकं सुंदर हे बघा किती छान आहे. सो आता जरा थोडं इथे shoes फंकी मध्ये आहे बघा, ह्याच्यात पण वेजेस मध्ये, त्यामुळे मी तुम्हाला दाखवेन तेवढे इथे कमी पडेल असं आहे.
एक प्रचंड आवडलेला पीस आहे मला. हा हा टॅन मध्ये आहे. सो ह्याची काय रेंज आहे? थाउजंड ला आहे, पण त्याचा लुक अगदी डिझायनर आहे. अगेन सोल बघा त्याचे, नॉन स्लिप सोल आहे, ग्रिप आहे त्याला छान अशी. हील फार स्टर्डी आहे. त्यात पण त्यांच्याकडे ब्लॅक कलर आहे, त्याच्यात पण थोडेसे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, पुढे चेन आहे. सो हे अगेन चेंज होतं. थाउजंडची रेंज आहे, चेंज होतं. त्याच्यावरती तुम्हाला ऑब्व्हियसली आलात तर डिस्काउंट मिळणार आहे. व्हिडिओ दाखवा, अजून थोडं बार्गेन करा, डिस्काउंट मिळेल. सो इथे जरा वळलात ते इथे हे असे छान फंकी डिझायनर वेअर्स आहेत, छान असे. काय रेंज याची? आणि हे
हे सेवन फिफ्टी
हे सेवन फिफ्टी, हे फोर्टीन हंड्रेड. बघा त्याला अगेन सॉफ्ट फोम आहे, छान असा टॅन कलर आहे. हे सध्या फार इन आहे. माझ्याकडे असं कलेक्शन आहे, कधी जर तुम्ही बघितलं असाल व्हिडिओमध्ये तर हे बघा, हे फंकी shoes आहेत एकदम छान असे, फारच ब्लिंग जर तुम्हाला काही करायचं असेल. So these are proper party wear. बाराशे रुपये. त्याची क्वालिटी खूप छान आहे. मला सारखं सारखं मी कायम तुम्हाला बघते, मी जर स्वतः जे वापरणार नसेल तर ती मी तुम्हाला दाखवणार नाही, असं माझं मत असतं कायम. त्यामुळे मी I am very much sure मी हे सगळं वापरेन आणि त्याचं I am in for this. So ते बघा वरती जर तुम्ही बघितलात तर तो ब्लॅक वाला दाखवा ना shoes बॉस. हा जर तुम्ही घातला हा पायात हे shoes तर कमॉन, विचारल्याशिवाय की हे कुठून घेतलेत, I am sure तुम्हाला विचारलं जाणार आहे. सो हे काय रेंज आहे याची?
twenty five twenty one and twenty nine आणि
twenty five hundred आहे. okay, वाव, सगळे इम्पोर्टेड आहे. आणि याची हील्स हील किती आहे? फाईव्ह इंचेस आहे. सो हे फाईव्ह इंचेस प्लस हील आहे. हा shoes मला प्रचंड आवडला आहे, तो कसला भारी आहे. क्रॉक्स पण आहेत त्यांच्याकडे, पावसाळा येणार आहे त्यामुळे थोडेसे असे क्रॉक्स टाईप मध्ये जर तुम्हाला हवे असेल हे असे आहेत. पावसाळा येणार आहे जसं मी म्हणते तसं असं सुद्धा कलेक्शन. मग पावसाळ्यात वेगळं कलेक्शन येतं की येणार आहे? सो पावसाळ्यात सुद्धा त्यांच्याकडे रेनी वेअर कलेक्शन येणार आहे. सो तुम्ही नेहमी नेहमी कलेक्शन येत असतं. ऍक्च्युली जर त्यांची क्वालिटी बघा, हा एक पीस मला एकदम सो आगळं वेगळं काहीतरी कलेक्शन हवं असेल ना तर तुम्हाला खरंच इकडे यायला हवंय आणि हे खूप सही आहे. आपण आलो होतो आज kamathipura market आणि ते एक्सप्लोअर करता करता एक हिडन जेम मला आवडलं आणि मी बाहेर जाऊन बघितल्यावरती मी इथे थांबले. सो वसीम भाई होते आणि त्यांनी मला त्यांचं मस्त छान असं कलेक्शन एक्सप्लोअर करायला दिलं.
त्यांनी सांगितलंय तुम्ही आलात आणि हा व्हिडिओ दाखवलात तर ते नक्कीच तुम्हाला डिस्काउंट देणार आहेत. ह्यांच्याकडे प्रचंड छान क्वालिटीचे एक्सप्लोर करताना एक्सक्लुझिव्ह पीसेस नक्की मिळणार आहेत. इम्पोर्टेड आहेत, छान क्वालिटी आहे, स्टडी आहे, तुम्ही घ्याल तसे एकशे एक कलेक्शन आहे. सो Wow Collection असं त्यांच्या दुकानाचं नाव आहे जे त्यांना फार सूट करतं. सो त्याचे सगळे डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये कॅप्शन मध्ये देणार आहे, त्यांचे नंबर शेअर करणार आहेत. नक्की इकडे या, इकडे आलात तर त्यांना आपला व्हिडिओ दाखवा, सांगा की तुम्ही Majja Pinkचा व्हिडिओ बघून आलात. इथे नक्की खूप सारं शॉपिंग करा, डिस्काउंट घ्या आणि हो, काय घेतलं तर मला जसं कमेंट करून मेसेजेस करून कळवता ते नक्की कळवा. तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली नवीन व्हिडिओ सोबत पुन्हा भेटणारच आहोत. अजून कलेक्शन मी स्वतःसाठी एक्सप्लोर करणार आहे आणि मी सुद्धा इकडनं काहीतरी घेऊन जाणारच आहे. सो पुन्हा भेटूच.